आणि एखाद्या गोष्टीचं जर समजा प्रमोशन करायचं असेल तर त्यासाठी फलकबाजी करणं हा सध्याचा जणू ट्रेंड बनलाय. पण फलकबाजी नेमकी कशाची करावी याचं जर भान राहिलं नाही तर मग मात्र अडचण होते. अशीच अडचण आज भाजपची झाली आहे. काय आहे ते पोस्टर्स आणि खुद्द देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिमेला तडा देणाऱ्या त्या पोस्टरवरचा मजकूर काय आहे, पाहूयात NDTV मराठीच्या या रिपोर्टमधून.
एक सिंघम सब पे भारी. लाडक्या बहिणीसाठी अपराध्यांना तो तोडतोही आणि ठोकतोही. कायदा हातात घेणार त्याचा करेक्ट कार्यक्रम होणार. गृहमंत्री देवेंद्रजींच्या राज्यात चुकीला माफी नाही. सुपर डुपर होम मिनिस्टर बदला पुरा. दबंग गृहमंत्र्यांची एकच नीती, जो कायदा मोडेल त्याला कायदा मोडेल. देवेंद्र भाऊंचा एक परफेक्ट नेम, गुन्हेगारांचा वाजवणार गेम. जिथं सुरू होतो गुन्हेगारीचा वॉर, तिथे होतो देवाभाऊंचा विषय हार. देवाच्या काठीला आवाज नसतो. बदलापूर अत्याचार प्रकरणातल्या आरोपीचा एन्काउंटर झाल्यानंतर राज्यभरातल्या सोशल मीडियावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक ट्रेंड होऊ लागले. याचं कारण म्हणजे हे पोस्टर्स.
जागून करी वचनाची पूर्ती, लढताना भिडताना सोडेना नीती.
फक्त सोशल मीडियावरच नाही तर मुंबईतही अनेक ठिकाणी अशा आशयाचे पोस्टर्स जागोजागी लागले.
आणि काही लोकांकडून, विशेषतः काही राजकीय पक्षांकडून त्याचं एक महिनावंडन जे सुरू आहे, ज्याच्यामध्ये दाखवलं जातंय की देवा का न्याय. आमचे गृहमंत्री ते देखील स्वतः वकील आहेत. एक तर त्यांनी गृहमंत्रीपद सोडून न्यायव्यवस्थेत येऊन न्याय तरी द्यावा, परंतु याचे लाभार्थी ह्या प्रकरणाचे या आताचं सरकार आहे.
अक्षय शिंदेच्या वकिलांनी असा आक्षेप घेतल्यानंतर विरोधकांनीही या पोस्टरबाजीवर शेरेबाजी केली.
जाहिरात एक आता आपल्या सगळ्याला बघायला मिळते, पूर्ण पेज जाहिरात. ही जाहिरात, हे जाहिरात काय दर्शवत आहे? म्हणजेच या जाहिरातीचा अर्थ असा निघतो की मुख्यमंत्र्यांनी आदेशाच्या आदेशानेच हा एन्काउंटर झाला काय, या जाहिरातीचा अर्थ असा होतो. कोणी देवाभाऊला समर्थन दिलंय, कोणी एकनाथ शिंदेना शिवशाही आणतायत, आणि काय काय त्यांची तारीफ केली आणि एन्काउंटरचं समर्थन केलं.
बदला पूरा हो गया. तो सरकार इस बात को मान रही है कि कोर्ट से सजा नहीं दिलाएंगे, ऑनरेबल जज साहब सजा नहीं देंगे, हम बदला लेंगे. देखिए, ये जो बदला लेते हैं ना, ये जो लोग बदला लेने वाले होते हैं, ये गैंगस्टर माफिया होते हैं.
विरोधकच नव्हे तर सत्तेच्या कुंपणावर असलेल्यांनीही आता सवाल विचारायला सुरुवात केली आहे.
अरे पोलीस स्टेशनमध्ये जर जाऊन पाहिले ना, पंच्याहत्तर टक्के ठाणेदार हे बगर पैशात कामच करत नाही या राज्यात. महाराष्ट्र सोडा, नागपूरचे जरी आपण पोलीस जर पाहिले तर किती लोकांना त्रास आहे, कशा पद्धतीनं त्याच्यावर कारवाई होते, याचं तर खरं तर एखाद्यानं पी एच डी करावं. कुठं वचक आहे, कुठल्या मंत्र्याचा वचक आहे महाराष्ट्रात? कुठलं खातं सांगा मला, कधी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देणारं आहे असं एखादं खातं सांगा.
आता चहूबाजून असा प्रचारावर टीका होऊ लागल्यानंतर भाजपनंही आपलं उत्तर तयार ठेवलंय.
कारण का हक्काचा देवाभाऊ आहे, ज्या देवाभाऊनी आज महाराष्ट्रातल्या माता भगिनींचा सुरक्षा देण्याचं काम आज आमचे देवाभाऊ करतायत, महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन देण्याचं काम देवाभाऊ करतायत, तर आमच्या हक्काच्या देवाभाऊची अगर भूमी असेल तर महाराष्ट्राच्या जनतेला ह्याच्याबद्दल आनंदच आहे आणि उत्साह आहे. आणि ते सोडा, तुमच्या मालक ज्या मातोश्री टू मधल्या ज्या भूमीमध्ये राहतो ती पण कृपा देवाभाऊचीच आहे, लक्षात ठेवा.
न्याय निवाडा रस्त्यात नव्हे तर न्यायालयात होत असतो हे खुद्द वकील असलेल्या देवेंद्र फडणवीसांनाही नीट माहिती आहे. त्यामुळे एन्काउंटर झाल्यानंतर त्यांच्या सर्व प्रतिक्रिया या अत्यंत संयत होत्या. कायद्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी या घटनेचं समर्थनही कधी केलं नाही. उलट त्यांचे सहकारी पक्षातले नेते आणि पक्षातले सहकारी नेते मात्र या एन्काउंटरचं समर्थन करतायत आणि त्यांचे समर्थक या एन्काउंटरचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना देत आहेत. खरंच याचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना घ्यायचं आहे का? पोस्टरमधल्या मजकुराशी, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पोस्टशी ते सहमत आहेत का? आणि जर सहमत नसतील तर हे प्रकार थांबवण्याचे आदेश ते देणार का, हे बघावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.